महाराष्ट्रात या जिल्ह्यामध्ये महिलांसाठी Chhava चित्रपट मोफत. छत्रपती संभाजी महाराजांच्या संघर्षमयी जीवनावर आधारित चित्रपट Chhava सध्या बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालत आहे. पहिल्या पाचच दिवसांमध्ये या चित्रपटाने एकसष्ट पासष्ट कोटींची कमाई केली आहे. लवकरच तो दोनशे कोटींच्या कॅबमध्ये जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या मातीशी संबंधित असल्याने राजकीय पुढाऱ्यांनी या संधीचे सोने करण्याचा सुरुवात केली आहे. विधानसभा निवडणुकीत ज्या लाडक्या बहिणींमुळे महायुतीला विजय मिळाला, त्या महायुतीचे आमदार संग्राम जगताप यांनी एका छोट्याशा थिएटरमध्ये महिलांना Chhava चित्रपट मोफत पाहण्याची सोय केली आहे. अहिल्यानगरच्या सिनेलाईट मिनी फ्लेक्समध्ये चित्रपट महिलांना मोफत पाहता येणार आहे. अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा प्रेरणादायी इतिहास भावी पिढीपर्यंत पोहोचावा म्हणून महिलांना त्याच्या त्यांच्या मुलांना शौर्याचे संस्कार करता यावेत या हेतूने हा चित्रपट मोफत करण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यातही काही ठिकाणी अशा ऑफर सुरू करण्यात आलेल्या आहेत. काही ठिकाणी कंपन्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना, त्यांच्या कुटुंबियांना अख्खा शो बुक करून Chhava चित्रपट दाखवण्यास सुरुवात केली आहे. महाराष्ट्रात चित्रपटावर मनोरंजन कर आकारला जात असला तरी राज्य आणि केंद्र सरकार जी एस टी आकारत आहेत. दोनशे ऐंशी रुपयांचे जर तिकीट असेल तर त्यावर राज्याचे पंचवीस पैसे आणि केंद्राच्या जी एस टी वाट्याचे पंचवीस पॉईंट त्र्याण्णव रुपये असे एक्कावन्न पॉईंट शहाऐंशी रुपये जी एस टी आकारला जात आहे. यानंतर हे तिकीट जवळपास तीनशे चाळीस रुपयांना मिळत आहे. राज्यात विविध ठिकाणी वेगवेगळे दर आहेत. काही ठिकाणी हे दर सातशे ते आठशे रुपयांवर जात आहेत. तगडी स्टारकास्ट असलेल्या या सिनेमाने पाच दिवसात एकशे पासष्ट कोटी रुपयांचा आकडा पार केला आहे. सोमवारी पहिल्यांदाच छावाच्या तिकीट विक्रीत पन्नास टक्क्यांची घट झाली होती. महाराष्ट्रात हे शो हाऊसफुल होत आहेत. अनेकांना मिळेल ती सीट घ्यावी लागत आहे. विकी कौशल, अक्षय खन्ना, रश्मिका मंदाना, आशुतोष राणा, दिव्या दत्ता, विनीत कुमार सिंग अशी तगडी स्टारकास्ट आहे. हा चित्रपट मराठा साम्राज्याचे राजा छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित आहे. शिवाजी सावंत यांच्या Chhava या मराठी कादंबरीचे रूपांतर आहे. लक्ष्मण उतेकर यांनी या चित्रपटाचे दिग्दर्शन केले आहे. तुम्हाला Chhava चित्रपट पाहायला आवडेल का? कमेंटमध्ये सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.